सकल धनगर समाज, घनसावंगी. तहसील कार्यालय, घनसावंगी. विषय: दीपक भाऊ बोराडे यांच्या संविधानिक धनगर समाज ST आरक्षण आमरण उपोषणास समर्थन म्हणून घनसावंगी येथील माननीय आमदार साहेब यांच्या निवासस्थानासमोर दिनांक 29 सप्टेंबर 2025 रोजी घेण्यात येणाऱ्या एकदिवसीय धरणे आंदोलनाबाबत. महोदय, संविधानिक निवेदन सादर करण्यात येत आहे की धनगर समाजाला संविधानिक हक्कानुसार ST प्रवर्गाचे आरक्षण तात्काळ लागू करण्यात यावे, या मागणीसाठी आमचे बांधव श्री दीपक भाऊ बोराडे दिनांक 17 सप्टेंबर 2025 पासून जालना येथे आमरण उपोषण सुरू केले आहे. सदर आमरण उपोषणास सकल धनगर समाज, घनसावंगी पूर्ण समर्थन दर्शवित असून त्यास अनुसरून आम्ही सकल धनगर समाज बांधव दिनांक 29 सप्टेंबर 2025, वार सोमवार, सकाळी 11.0 वा माननीय आमदार साहेब, घनसावंगी, जिल्हा जालना यांच्या निवासस्थानासमोर एकदिवसीय धरणे आंदोलन करणार आहोत. त्याबाबतची नोंद घेऊन आवश्यक ती कार्यवाही करावी, ही नम्र विनंती. आपले विनीत, सकल धनगर समाज, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. प्रतिलिपी: 1 माननीय जिल्हाधिकारी साहेब, जालना. 2 माननीय पोलीस निरीक्षक साहेब, घनसावंगी. स्वाक्षऱ्या सहीदार अर्जुन कोरडे, महेंद्रकुमार राऊत, रामेश्वर काळे, तुकाराम बनसाडे, गजानन वायेस, सभाजी पासवण, दिनेश पांगर, मनोहर पारेख, शिवाजी मदनुरे. यावेळी मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित होते. मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.